मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हेलिकॉप्टरचे पुण्याच्या लांडेवाडी भागात इमर्जन्सी लँडिंग करण्यात आली. मुख्यमंत्री आपल्या कुटुंबासह आज श्रावण सोमवार निमित्त भीमाशंकरच्या दर्शनाला जात होते, पण खराब हवामानामुळे त्यांचे हेलिकॉप्टर लांडेवाडी भागात उतरवण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या कुटुंबासोबत भीमाशंकर येथे दर्शनासाठी जात आहेत. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्याने एकनाथ शिंदे हे श्री क्षेत्र भीमाशंकर येथील पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी जात आहेत. मात्र खराब हवामानामुळे एकनाथ शिंदे यांचे हेलिकॉप्टर पुण्यातील आंबेगाव परिसरातील लांडेवाडी परिसरात लँड करण्यात आले आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या प्रोटोकॉलनुसार त्यांचे हेलिकॉप्टर भीमाशंकर येथे उतरवण्यात येणार होते. मात्र भीमाशंकर येथे धुके तसेच पाऊस सुरू असल्याने पुण्यातील लांडेवाडीमध्ये एमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.